नमस्कार मित्रांनो, lagnanatar hoielach prem मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काव्याने घटस्फोटाचे कागद फाडून पार्थला मिठी मारल्याने पार्थचं मन मात्र अगदीच उडू उडू झालेलं असतं. आणि सोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की नंदिनी घर सोडून गेलेली असते आणि तिला मनवण्यासाठी जीवाने भर पावसातच भिजून नंदिनीवर असलेलं प्रेम सिद्ध केलेलं असतं. हे सगळं काही आपल्याला ह्या ट्विस्टमध्ये सविस्तर पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं Daily Twist हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. या चॅनलवर तुम्हाला lagnanatar hoielach prem या मालिकेचे रिव्ह्यू आणि ट्विस्ट दररोज पाहायला ऐकायला मिळणार आहेत. चला मग वेळ वाया न घालवता आजच्या आपण या व्हिडिओला या ट्विस्टला सुरुवात करूयात. प्रेक्षकांनो, सुरुवातीपासून थोडासा आढावा घेऊयात. तो म्हणजेच की पार्थ काव्या सोबत जीवा नंदिनी ह्या चौघांच्या आयुष्याची होणारी उलथापालथ. कारण जेव्हा ह्या चौघांचे सुद्धा लग्न झाले, खूपच मिसमॅच पद्धतीने लग्न झाले होते, पण नंदिनीने आणि आपल्या समजदार पार्थने हे नाते स्वीकारले होते. पण जीवाचं काव्यावर असलेलं प्रेम मात्र इथे हे सगळं काही स्वीकारायला भाग पाडत नव्हतं. कितीही राग असला जीवाला काव्याचा किंवा तिने त्याला केलेल्या त्या गोष्टींचा कसलाच विचार न करता काव्याने लग्न केलं होतं म्हणून त्याला राग होता. आणि तरीसुद्धा आता इथे जीवाने नंदिनीशी लग्न केल्यामुळे जी आपली काव्या त्याला सतत म्हणायची आपल्या नात्याबद्दल सगळ्यांना सांगूयात, पण जीवा म्हणत असतो नाही, नंदिनी खूप चांगली आहे आणि तिला मला धोका द्यायचा नाही आहे आणि सोबतच तिला मला बायको म्हणून सुद्धा मी तिच्याकडे पाहत नाही. ह्या सगळ्या गोष्टी जीवा बोलत असतो आणि त्यामुळेच इथे ह्या चौघांच्या आयुष्यसुद्धा खूपच वेगळ्या टर्निंग पॉईंटला जाऊन पोहोचलेले असतात. ह्या एवढ्या टर्निंग पॉईंटला जाऊन पोहोचलेले असतात की अक्षरशः एवढी समंजस आणि समजदार असणारी नंदिनीसुद्धा अगदीच टोकाच्या निर्णयाला जाऊन पोहोचते. ते म्हणजेच की घटस्फोटाचे कागद ती बनवते. इकडे सुद्धा सेम त्याच पद्धतीने आत्तापर्यंत काव्याच्या प्रत्येक गोष्टीची आवडीनिवडीची जबाबदारी घेणारा पार्थ, तिचा हसू कायम ठेवणारा पार्थ आता मात्र खूपच जास्त कोसळून गेलेला असतो आणि त्याने सुद्धा इथे तिच्यासाठी घटस्फोटाचे कागद बनवलेले असतात. एका बाजूला नंदिनी आणि एका बाजूला जीवा, ह्या दोघांनी सुद्धा मन कणखर बनवलेले असतात आणि हे घटस्फोटाचे कागद बनवूनच त्या दोघांसमोर ठेवलेले असतात. आणि ह्या दोघांसमोर घटस्फोटाचे कागद ठेवल्याच्या नंतर मात्र ह्या दोघांना खूप मोठा धक्का बसलेला असतो.
काव्याला सुद्धा पार्थबरोबर घालवलेले दिवस आठवत असतात, तर इकडे जीवाला सुद्धा नंदिनीने घेतलेली काळजी आठवत असते. तर आता प्रेक्षकांनो, हे सगळे घटस्फोटाचे कागद ह्यांच्यासमोर आल्याच्या नंतर काव्या पार्थशी बोलायचं ठरवत असते, कारण तिने केलेल्या चुकीबद्दल तिला थोडंसं गिल्ट वाटत असतं. जेव्हा काव्या पार्थकडे जाते आणि पार्थला म्हणत असते, पार्थ मला तुमच्याशी माझ्या भूतकाळाविषयी थोडंसं बोलायचं आहे, मला माझा तुम्हाला भूतकाळ सांगायचा आहे. पण पार्थ मात्र तिचं कुठलंच म्हणणं ऐकून घेत नसतो. तो म्हणत असतो, मला तुमचं काहीच ऐकून घ्यायचं नाहीये, कारण तुम्हाला माझ्याकडून घटस्फोट हवा होता आणि तुम्ही ते पेपर त्याच पद्धतीने बनवले होते आणि त्यामुळेच मी त्या पेपरवर सह्या केलेल्या आहेत. इकडे संध्याकाळी किचनमध्ये नंदिनीसुद्धा काम करत असते आणि जीवा तिच्याशी बोलायला जातो. जीवा तिला म्हणतो, नंदिनी मला तुझ्याशी बोलायचं आहे, तुला मिसकेबद्दल सांगायचं आहे. आत्तापर्यंत नंदिनीने त्याला बऱ्याचदा विचारलेलं असतं मिसकेबद्दल, पण त्याने तिला काहीच सांगितलेलं नसतं आणि त्यामुळे आता हा मला का सांगतोय असा विचार नंदिनी करते. पण तरीसुद्धा जीवा म्हणतो, तुला हा पूर्ण जाणून घेण्याचा हक्क आहे. माझ्या आयुष्यात मिसके कोण आहे, ती कुठे राहते, त्यासोबत तिचं आणि माझं नातं कसं होतं, माझा भूतकाळ आणि मिसके, हे सगळं सगळं काही मला तुला सांगायचं आहे. पण आता नंदिनी बोलत असते, नाही मला काहीच ऐकून घ्यायचं नाहीये. आत्तापर्यंत मी खूप समजून घेण्याचा प्रयत्न केला, आपलं नातं पुढे नेण्यासाठी मैत्रीचा हात पुढे केला. त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की हे सगळं काही होत असताना सुद्धा मी अगदीच खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहण्याचा सुद्धा प्रयत्न केला. पण तुम्ही आत्तापर्यंत मला काय केलं, काय दिलं, तर कुठलीच गोष्ट व्यवस्थित दिली नाही. त्यामुळे तुम्हाला माझ्याकडून घटस्फोट हवा होता ना, माझ्याकडून तुम्हाला मोकळीक हवी होती, म्हणूनच मी तुम्हाला त्या घटस्फोटाच्या कागदावर सह्या केल्यात आणि मला तुमचं काहीच ऐकायचं नाही, असं इथे ती सगळं काही बोलते आणि स्वतःसाठी बनवलेली कॉफी घेऊन खोलीमध्ये निघून जाते. इकडे संध्याकाळी बराच उशीर झालेला असतो आणि बराच उशीर झालेला असल्या कारणाने आता इथे पार्थ हा हॉलमध्ये उशी घेऊन झोपायला येत असतो. पण तेव्हाच काव्या म्हणत असते, पार्थ प्लीज तुम्ही खोलीबाहेर जाऊ नका, तुम्ही इथे झोपा, मी खोलीबाहेर जाऊन झोपते. त्यावर पार्थ तिला म्हणत असतो, नाही त्याची काहीच गरज नाहीये, मी जातो. पण काव्या ऐकत नाही आणि बाहेर हॉलमध्ये येऊन झोपते. आता काव्या हॉलमध्ये येऊन झोपलेली असते आणि तेव्हाच जीवाला मध्यरात्री तहान लागलेली असते, त्यामुळे तो बाहेर येतो आणि बाहेर आल्याच्यानंतर हॉलमध्ये त्याला काव्या झोपलेली दिसते. तेव्हा त्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो, काव्या इथे का झोपली असेल? आमच्यामध्ये म्हणजेच नंदिनी आणि माझ्यामध्ये जसं तणावाचं वातावरण निर्माण झाले तसंच ह्या दोघांमध्ये सुद्धा तणावाचं वातावरण निर्माण झालं असेल का?
किंवा ह्या दोघांचं सुद्धा भांडण झालं असेल का, म्हणूनच नंदिनी माझ्याशी अशी तुटक वागते, तसंच काव्यासुद्धा इथे पार्थदादाशी तुटक वागत असेल का आणि त्यामुळेच ती इथे हॉलमध्ये येऊन झोपली असेल का, असा इथे जीवा विचार करत असतो आणि काव्या त्याला इथे समोर झोपलेली दिसत असते. खरंच काव्या आणि पार्थदादामध्ये सगळं काही सुरळीत असेल का? कारण आत्ता तर काव्या माहेरी गेली होती, पण ती अशी अचानकच परत आलेली आहे. नेमकं काय असेल सगळं, ह्या सगळ्या गोष्टींचा तो इथे विचार करतो. दुसऱ्या दिवशी सकाळीच सगळ्यांची मॉर्निंग गुड झालेली असते आणि सगळेजणच डायनिंग टेबलवरती नाश्ता करत असतात. सगळेजण डायनिंग टेबलवरती नाश्ता करत असताना आता इथे जीवा मध्येच उठून जातो. तो मध्येच उठून गेल्याच्या नंतर मानिनी म्हणते, याला काय झाले? तेव्हा आता ती सुद्धा का नंदिनी सुद्धा त्याच्या पाठोपाठ उठून जाण्याचं काम करत असते. पण आता प्रेक्षकांनो, जेव्हा नंदिनी आणि जीवा खोलीमध्ये जातात, नंदिनी आणि जीवा खोलीमध्ये गेल्याच्या नंतर नंदिनी जीवाला बोलत असते, मी आता माहेरी जाते. तेव्हा तो म्हणत असतो, का, काय झाले, माहेरी का जातेस? आणि तेव्हा ती म्हणत, मला आईकडे जायचं आहे, मला इथे राहायचं नाहीये आणि तुम्हाला माझ्याकडून घटस्फोट हवा होता, तुम्हाला मला माझ्यापासून मोकळीक हवी होती, म्हणूनच मी इथे घटस्फोटाच्या कागदावर सह्या केलेल्या आहेत. 7 दिवसाचा टाईम आहे, एक दिवस तर संपला आणि आता 6 दिवसात तुमचा निर्णय किंवा तुम्ही सह्या करून ते पेपर माझ्याकडे आणून द्या. त्यावर आता इथे जीवा म्हणत असतो, प्लीज तू असं सोडून मला जाऊ नकोस, माझं काही चुकलं असेल तर मला सांग, हे घटस्फोटाचे कागद मला नकोयत. त्यावर नंदिनी बोलत असते, का नकोयत, तुम्ही तर त्या लेटरमध्ये अगदीच तसंच लिहिलं होतं. तेव्हा जीवा म्हणत असतो, कुठलं लेटर आणि कोणत्या लेटरबद्दल तू बोलत आहेस? त्यावर नंदिनी म्हणते, हो त्याच लेटरबद्दल मी बोलत आहे, जे लेटर तुम्ही इथे त्या दिवशी लिहून ठेवलं होतं, मी ते घेतलं आणि ते वाचलं आणि तेव्हा त्या लेटरमध्ये स्पष्टपणे असं लिहिलं होतं, आता आपण आपलं नातं इथे संपूयात. त्यावर जीवा म्हणत असतो, काय, ते लेटर तुझ्यासाठी नव्हतं आणि तू ते लेटर वाचलंस? त्यावर ती म्हणते, हो इथं ठेवलं होतं ते मी वाचलं. त्यावर जीवा म्हणतो, अगं पण ते लेटर मी, माझा भूतकाळ होता त्या लेटरमध्ये आणि ते लेटर मी ते मिस्कीसाठी लिहिलं होतं, तुझा खूप जास्त गैरसमज झालाय, प्लीज असं मला सोडून जाऊ नकोस. पण आता नंदिनी म्हणत असते, नाही, मला आता तुमचं काहीच ऐकायचं नाहीये, मला तुमच्या कुठल्याच बोलण्यावर विश्वास ठेवायचा नाहीये, मुळात मी हे सगळं का ऐकते आणि तुम्हाला का सांगते, मी जाणार आहे आणि मी चालली आहे. आणि लगेचच नंदिनी तिची तिची बॅग घेते आणि तिथून निघून जात असते. जीवाने तिला प्रचंड समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण इथे नंदिनीने काहीच ऐकलेलं नसतं आणि ती सरळ सरळ निघून गेलेली असते. नंदिनी इथे सरळ सरळ निघून गेल्याच्या नंतर आता जीवा विचार करतो की नंदिनीला कसं समजावू, काय करू आणि त्यासोबतच तिचा किती मोठा गैरसमज झालाय, मला तिच्याकडून घटस्फोट नकोय, पण आता तिला मी बायकोचं स्थान तरी आयुष्यात देऊ शकतोय का? ती एक मुलगी म्हणून, माणूस म्हणून चांगली आहे, एक व्यक्ती म्हणून चांगली आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरीसुद्धा मला काव्याला विसरण्यासाठी थोडासा वेळ हवा आहे. हे मी नंदिनीला कसं सांगू? आणि तेव्हा त्याला आठवतं त्याने नंदिनीला किती काही गोष्टी समजावल्या होत्या आणि तरीसुद्धा तिने इथे ऐकलेलं नव्हतं. कितीदा त्यानं तिला सांगितलं होतं, प्लीज नंदिनी माझ्याशी बोल, पण नंदिनीने अबोला धरला होता. म्हणजेच हे सगळं काही त्या लेटरचं कारस्थान आहे, हे सगळं काही त्या लेटरमुळेच झालंय, हा विश्वास इथे आता जीवाला पटलेला असतो. हा सगळा काही विश्वास तिला पटल्याच्या नंतर आता काय करायचं असा प्रश्न जीवाला पडतो. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते, सगळेजण नाश्ता करत असतात, पण आतापर्यंत नंदिनी किचनमध्ये कोणालाच दिसलेली नसते. मानिनी सुद्धा विचार करते की नंदिनी किचनमध्ये कशी नाहीये, नंदिनी कुठे गेली? आणि ती तर रोज आवरून किचनमध्ये येते, ती आतापर्यंत असं कधीच वागली नाहीये, मग नंदिनी गेली तरी कुठे असा प्रश्न इथे मानिनीला पडतो. आणि मानिनीला हा प्रश्न इथे पडल्याच्या नंतर ती जीवाला विचारते, काय रे जीवा, नंदिनीला बरं नाहीये का? तेव्हा तो म्हणतो, का, काय झालं? अरे ती आणखी किचनमध्ये आली नाही, उठली नाहीये का ती? त्यावर जीवा म्हणत असतो, अगं आई, नंदिनी घरात नाहीये. तेव्हा मानिनी म्हणते, काय, नंदिनी घरात नाहीये? एवढे सकाळी ती आनंद निवासला गेली पण का? आज काही काम होतं का तिचं अर्जंट? त्यावर आता जीवाला रात्रीचं तिचं आणि त्याचं बोलणं आठवत असतं. नंदिनीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की ह्या घटस्फोटाच्या कागदावर मी सह्या केल्यात आणि हे कागद मी तुम्हाला देते आणि 6 दिवसाच्या आत तुम्ही मला याचा निर्णय द्या आणि मी माहेरी जाते, असं म्हणूनच ती तिची बॅग घेऊन तिथून निघून गेलेली असते. ह्या सगळ्या गोष्टी जीवाला आठवतात. तेव्हा मानिनी म्हणत असते, अरे जीवा सांग ना, कुठे नंदिनी, कुठे गेली आणि अशी का गेली, कुठे सांगितलं पण नाहीये तिने, सकाळी गेली काही खाऊन वगैरे तर गेली का? एवढं कसलं अर्जंट काम होतं, तिनं नाश्ता बनवून किंवा करून तरी जायचं ना. अरे बनवला नव्हता तर मग कमीत कमी काहीतरी खायचं तरी, सांगून तरी जायचं. तेव्हा जीवा म्हणत असतो, अगं आई ती मला सांगून गेलीये. मग कुठे गेलीये? अगं आई ती आनंद निवासला गेली नाहीये. मग कुठे गेली असं मानिनी विचारते. अगं आई ती माहेरी गेली. काय, माहेरी गेली का, कशासाठी, काय चाललंय हे सगळं काही? सुरुवातीला काव्या न सांगता माहेरी गेली, आता इथे नंदिनी सुद्धा न सांगता माहेरी गेली. हा सगळा काय प्रकार आहे? म्हणूनच आता इथे मानिनी रडायला सुरुवात करत असते. तेव्हाच आता इथे तिला सगळेजण समजावतात. जीवा म्हणत असतो, आई हे बघ, तू काळजी करू नकोस. मानिनी म्हणते, नाही काळजी कशी करू नकोस, मला सगळं काही कळायला हवंय. त्यासोबतच अशी ही न सांगताच कशी निघून गेली? त्यावर जीवा म्हणतो, अगं आई तिने मला सांगितलंय. तुला सांगितलंय म्हणजे घरामध्ये सासू आहे ना, आणि तिने मला सुद्धा सांगायला हवं ना, असं इथे ती बोलत असते. तेवढ्यातच मिथुन काका तिथे आलेले असतात. मिथुन काका आल्यावर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी आता समजतात, जीवाकडून समजतात. आणि तेव्हा मिथुन काकाला मानिनी म्हणते, भाऊजी इथे माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये काय चाललेलं आहे मला कळत नाही. ह्या सगळ्या गोष्टी का अशा होत आहेत भाऊजी? अगोदर काव्या पार्थला सोडून माहेरी गेली, ती परत आली, त्यानंतर आता नंदिनी अशी गेली. आता ती का गेली, कशामुळे गेली? एवढी समजदार मुलगी आणि त्यासोबतच एवढे दिवस एवढी चांगली राहिली, एवढं सगळं काही व्यवस्थित केलंय आणि अशी अचानकच का बरं निघून गेली? तेवढ्यातच वसुंधरा म्हणत असते, अगं मी तुला म्हटलं ना, ह्या मुली सगळ्या अशाच आहेत. अगं ह्यांचे संस्कारच नीट नाही आहेत. आता बघ, अगोदर धाकटी गेली, आता मोठीला कळायला नको का? आणि ती सुद्धा निघून गेली. इकडे नंदिनी माहेरी जाऊन पोहोचलेली असते, तर मानिनीने मात्र डोक्याला हातच लावून घेतलेले असतात. तेव्हा जीवा मानिनीला समजावत असतो. तो म्हणत असतो, आई तू काळजी करू नकोस. पण मी कशी काळजी करू नको? हे बघ जीवा, मला काहीच माहिती नाही आहे. मला आत्ताच्या आत्ता नंदिनी ह्या घरामध्ये हवी आहे. तू काही कर, तू आत्ताच्या आत्ता नंदिनीला घ्यायला जा. आता जीवासमोर खूपच मोठा प्रश्न पडलेला असतो. तो विचार करतो, मी जरी आता नंदिनीला घ्यायला गेलो तर ती येईल का? आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तिने एक गोष्ट मला सांगितली होती, जेव्हा मी कधीही इथून घराबाहेर जाईल किंवा हे घर सोडून जाईल तेव्हा मात्र मी अशीच जाणार नाही, तर मी हे सगळं काही तुम्हाला सांगूनच जाईल, असं इथे जीवाला नंदिनी बोललेली असते. तेव्हा मिथुन काका म्हणत असतात, हे बघा वहिनी, प्लीज तुम्ही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल आणि नंदिनीसुद्धा येईल. पण आता मानिनीचं मन मात्र मानायला तयारच नसतं. ती त्याच विचारामध्ये सतत असते. ती तोच विचार करत असते, ही कधी येणार आहे आणि त्यासोबतच ही अशी घर सोडून का बरं गेलेली आहे. आणि तेव्हा हे सगळे विचार तिच्या डोक्यामध्ये चालूच असतात. आणि तेव्हाच आता ती जीवाकडे हट्ट धरते, नाही जीवा, काही जरी झालं तरीसुद्धा मला नंदिनी इथे हवी आहे, तू जा आणि तिला लगेचच घेऊन ये, असं इथे ती त्याला बोलत असते. तेव्हाच आता इकडे दुसऱ्या बाजूला जीवाला सुद्धा ही गोष्ट खटकलेलीच असते थोडीशी. तेव्हा पार्थ येतो आणि पार्थ म्हणतो, आई काय झाले? त्यावर मानिनी म्हणत असते, काय झाले, नंदिनी घरात नाहीये. वसुंधरा म्हणत असते, ह्या बहिणी बहिणी आहेतच अशा, त्यांना काय किंमत कळणार आहे ना त्यांची. तेव्हा पार्थ म्हणत असतो, वसुआत्या प्लीज, नंदिनी अशा नाही आहेत मला माहिती, त्या मुद्दामूनच गेल्या असतील, त्यांचं काहीतरी काम असेल आणि त्या जीवाला सांगून गेल्यात ना, त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नसावं. पण मानिनी मात्र ऐकायलाच तयार नसते. त्यावर अगीत तेल ओतण्याचं काम मात्र इथे आपली वसुआत्या व्यवस्थित करत असते. पण आता मानिनीचा शेवटचा शब्द असतो तो म्हणजेच की जीवा, तू आत्ताच्या आत्ता जायचंयस आणि आत्ताच्या आत्ता जाऊनच इथे नंदिनीला घेऊन यायचंयस. आता जीवाकडे सुद्धा कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो आणि जीवाकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसल्या कारणाने तो आता इकडे नंदिनीला घेण्यासाठी निघतो. सुरुवातीला जाण्या अगोदर त्याला असं वाटतं नंदिनीला मी फोन करतो. तो नंदिनीचा फोन ट्राय करतो, पण नंदिनी काही केल्या फोन उचलत नाही. आणि त्यानंतर पुन्हा एकदा तो तिला मेसेज करत असतो, नंदिनी मी तुला घेण्यासाठी येतोय, आई खूप जास्त टेन्शन घेतलेलं आहे आईने, तू घरात नाही आहेस म्हणून, आणि त्यामुळेच मी येणार आहे. प्लीज तू आवरून ठेव आणि नाही म्हणू नकोस, असं जीवाने नंदिनीला मेसेज केलेला असतो. इकडे मात्र जेव्हा आता जीवा मोहिते सदनमध्ये जातो, मोहिते सदनमध्ये गेल्याच्या नंतर नंदिनी समोर असते. नंदिनी समोर असल्या कारणाने जीवा म्हणत असतो, कशी आहेस तू? पण नंदिनी काहीच उत्तर देत नाही. नंदिनीला लगेचच ते लेटर आठवत असतं, ज्या लेटरमध्ये इथे त्याने लिहिलेलं असतं की मला आपलं नातं संपवायचं आहे आणि त्यामुळेच तिने हे घटस्फोटाचे कागद तयार केलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात. त्यावर आता इथे जीवा म्हणत असतो, हे बघ नंदिनी, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर नंदिनी म्हणते, पण मला काहीच बोलायचं नाही आहे, मी तुम्हाला त्या घटस्फोटाच्या कागदातूनच उत्तर दिलेलं आहे आणि त्यामुळे प्लीज तुम्ही माझ्याशी ह्या गोष्टी आता इथे बोलू नका, असं म्हणूनच आता नंदिनी म्हणत असते, मी येणार नाही आहे. पण जीवा म्हणतो, नाही, मी तुला घेण्यासाठीच आलेलो आहे, प्लीज चल लवकर, आई तुझंच नाव काढत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच आईनं सांगितलंय की जोपर्यंत नंदिनीला तू घरात घेऊन येणार नाहीस तोपर्यंत मी सुद्धा घरात जायचं नाही, तुला जे काही करायचं आहे ते कर, पण प्लीज तू चल, आत्ता हा राग रुसवा सोड. इथे पार्थ खूप जीवा खूप जास्त नंदिनीला समजावण्याचं काम करतो, पण नंदिनी मात्र त्याचं एकही शब्द एकही वाक्य ऐकून घेत नाही आणि स्पष्टपणे तिकडे येण्यासाठी नकार देते. आता नकार दिल्याच्या नंतर मात्र इथे जीवा म्हणत असतो, नाही, मी तुला तर घेतल्याशिवाय जाणारच नाही. तर आता बाहेर खूपच जास्त जोराचा पाऊस येत असतो आणि तेव्हा जीवा म्हणत असतो, तुला घेतल्याशिवाय मी इथून कुठेच जाणार नाही, जोपर्यंत तू येत नाही तोपर्यंत मी असाच या पावसामध्येच भिजत उभा राहणार आहे, असं तो म्हटल्याच्या नंतर तेव्हा नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा नंदिनीसुद्धा म्हणत असते, ठीक आहे, मी तुमच्यासोबत येण्यासाठी तयार आहे, पण माझी एक अट आहे. आता नंदिनीच्या तोंडून हे शब्द ऐकल्याच्या नंतर जीवाला धक्काच बसतो. तो पावसात भिजत असतो, पण नंदिनी म्हणत असते, माझी एक अट आहे, ती जर तुम्हाला मान्य असेल तरच मी तुमच्यासोबत येणार आहे. तेव्हा जीवा म्हणत असतो, कुठली अट? तेव्हा ती म्हणत असते की मला तुमचा भूतकाळ जाणून घ्यायचा आहे आणि सोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की मला तुमच्या आयुष्यात असलेली मिस के किंवा आयुष्यात होती ती मिस के, तिला मला भेटायचं आहे. ही नंदिनीने जबरदस्त अशी अट इथे जीवासमोर घातलेली असते आणि जीवासमोर जेव्हा ही जबरदस्त अट घातलेली असते तेव्हा मात्र जीवाला खूपच मोठा इथे धक्का बसतो आणि तेव्हा तो म्हणत असतो, काय तुला मिसकेला भेटायचे, पण आत्ता असं अचानकच का? पण नंदिनी म्हणते, जर ही अट मान्य असेल तरच मी तुमच्यासोबत येईल, नाहीतर मी तुमच्यासोबत येणार नाही. तर आता प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, जीवा नंदिनीची मिस केला भेटण्याची अट मान्य करेल का आणि त्याचा भूतकाळ तो नंदिनीला सांगेल का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमचा अभिप्राय कळवा. भेटूयात पुढील अशाच एका नवीन ट्विस्टसोबत. धन्यवाद.